इंजिनिअरिंग किंवा फार्मसी करायचं असेल तर बारावी बोर्डच्या परीक्षेचे मार्कसुद्धा अतिशय महत्त्वाचे असतात. इंजिनिअरिंगसाठी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या तीन विषयात मिळून ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एकशे पस्तीस मार्क असणे बंधनकारक आहे. एकशे चौतीस असले तरी चालतात, मात्र एकशे तेहतीस चालत नाहीत, याची आपण नोंद घ्यायला पाहिजे. आता इतर कॅटेगरी म्हणजे जसे की S C, S T, N T, V J N T, S B C, S C B C, E W S, O B C या कॅटेगरीमध्ये एकशे वीस मार्क असले तरी चालतात, एकशे एकोणीस सुद्धा चालतात, मात्र एकशे अठरा चालत नाहीत. आता याच्यासारखं फार्मसीच्या सुद्धा प्रवेशामध्ये P C B किंवा P C M दोन्हीपैकी कोणताही Group चालतो, पण इथे पण मार्कांची तीच अट आहे. म्हणजे P C बीमध्ये एकशे पस्तीस ओपन कॅटेगरी आणि एकशे चौतीस चालतात, आणि जी इतर कॅटेगरी ज्याच्यामध्ये S C, S T, N T, V G N T, O B C या प्रवर्गासाठी मात्र एकशे वीस मार्क लागतात, एकशे एकोणीस असले तरी चालतात, मात्र एकशे अठरा चालत नाहीत. पण जर P C B किंवा P C M हा Group बसत नसेल तर आपण काय करू शकतो, हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर पहिल्यांदा आपण P C एमबद्दल पाहूया. फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स यामध्ये जर एकशे पस्तीस किंवा एकशे वीस मार्क मिळत नसतील किंवा Group होत नसेल तर केमिस्ट्री हा विषय ग्रुपमधून बाहेर काढून इतर कोणता विषय ज्याच्यामध्ये बायोलॉजी आहे, I T आहे किंवा चौथा सब्जेक्ट केमिस्ट्रीपेक्षा जास्त मार्क असलेला तो आपण ॲड करावा आणि त्याची टोटल आपण पाहू शकतो. उदाहरणार्थ फिजिक्स, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स किंवा फिजिक्स, I T किंवा मॅथमॅटिक्स अशा विषयांची मार्कांची जी बेरीज आहे ती एकत्रित करून जर तुम्हाला एकशे पस्तीस किंवा कॅटेगरीमध्ये असाल तर एकशे वीस मार्क होत असतील तर हा Group चालतो, याच्यामुळे तुमचा प्रवेश सुसह्य होतो. यामध्ये फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे दोन विषय हे अनिवार्य आहेत, म्हणजे त्याला कुठलाही पर्याय नाही, हे पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. P C B ग्रुपबद्दल बोलायचे झाले तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयात जर एकशे पस्तीस किंवा एकशे वीस मार्क होत नसतील तर बायोलॉजी या विषयाच्या जागी तुम्ही मॅथमॅटिक्स किंवा I T किंवा इतर चौथा कोणताही विषय तुम्ही घेऊन हा Group तुम्ही कव्हर करू शकता. उदाहरणार्थ फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स किंवा दुसरा त्याच्या समोरचा जो पर्याय आहे तो म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री किंवा I T, अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून आपण प्रवेशासाठी पात्र होऊ शकता. आता यापैकी कोणतेही कॉम्बिनेशन करून जर तुमचा Group बसत नसेल आणि तुमचे जे मार्क्स आहेत एकशे पस्तीस किंवा एकशे वीस होत नसतील तर तुम्हाला मात्र निश्चितपणानं प्रवेशाला अडचणी येऊ शकतात. याच्यामध्ये जिओग्राफी किंवा भाषा विषय हे ग्राह्य धरले जात नाही. चौथा विषय याचा अर्थ असा आहे की जे कोर सब्जेक्ट आहे, सायन्सचे विषय आहेत, अशा विषयाला तिथं प्राधान्य आहे. तर अशी ही